एवढा स्वयंपाक लय लवकर उरकून घेतला, काय भानगड? बघा ज्वारीच्या भाकऱ्या एकदम चमचमीत, पांढऱ्या शुभ्र, पातळ सडक. तिथं जा त्यांच्या घरी, काय तुला असं कराय काय रोग येत होता का काय? वेगळाच करत होती तिथं. तो तवा वेगळा होता काय त्यांचा? म्हणजे कसा जाड की पातळ?
जाड होता.
जोरात बोल की आवाज काय बसल्यासारखा.
जाड होत, लवकर तापत नाही.
म्हणजे तवा तापत नव्हता काय? मग चुलीवर बनवत होती त्यावेळेस तापला असेल की त्यावेळेस? ते
त्या चांगली होती की.
काय त्यांनी म्हणल्या काय वहिनी वगैरे तुला चांगल्या आहे त्या म्हणून? कोण कोण जेवण केलेलं त्यावेळेस? ते आपले प्रियंका दिदीची मम्मी पण आलेली काय जेवायला? त्या दीप आपल्या याची किरण दादाची आई. खरं खरं काय बोलली?
आलते की.
बरे आहेत ना?
कोण कोण होते की मला माहित.
म्हणजे खूप जण होत्या काय? त्यांना आवडला असेल काय माहीत, का उगं त्यांनी बळच खाल्ला असेल काय माहीत. भैयांनी वगैरे पण खाल्ला, त्याने डबल भाकर घेतली, याचा अर्थ त्यांना आवडला असेल. नाही त्यांनी इकडे यायला पाहिजे आपल्याकडे. कसं की आपल्याला आपल्या इथं बनवाया म्हणजे सगळं आपलं प्रॅक्टिस झालेले असते ना, तर पटापट पटापट गरमागरम बनवून त्यांना खाऊ घालू शकतोय आपण. आपलं घर थोडंसं गरिबीचं आहे, त्यामुळं नाही मी एवढा इंटरेस्ट घेऊन हे करत. नाहीतर येतील त्यांनी, आपण बोलवलं ना. ताट आहे बघ, ताट देऊ का? प्लेट सापडा ना, घे ह्यातच काढ. हिटर चालू केलाय तू एवढ्या लवकर का बरं?
नंतर लाईट नसते.
जोरात बोलत जा ना, तुझा आवाजच येत नाही व्हिडिओत.
नंतर लाईट नसते मग.
नंतर लाईट जाते म्हणून. भाजी पण बनवली? बापरे, बघा गावरान मासे झमझमीत चमचमीत. वरनं काहीतरी झाक ना पूजा, त्यात माशा पडल्या तर. एकतर पावसाळा नसताना पण पाऊस सुरू झाला आणि त्यावरती काहीतर उघडं असं ठेवल्यानंतर माशा फिशा पडून जात्याल. मस्त गावरान माशाची भाजी भाकर किती लवकर सगळं बनवून रेडी. बाबा इकडं बसलेत. हे बघा, हे आपलं स्वयंपाकाचं शेड आहे आणि इथं साईडला लागून दुसऱ्याचं शेड होता. मग एका बाजूला आपले पत्रे असे नव्हते स्वतःचे, त्यांच्या साईडचे होते ना, मग त्यांनी ते आज काढून टाकलं, त्यामुळे इकडं सगळं मोकळं झालंय. आता बघू आपण आणू नंतर. बाबा टेन्शनमध्ये बसल्यात की आता पाणी वगैरे आलं तर येतंय आतमध्ये म्हणून. म्हणलं नका लोट घेऊ, तो पलंग इकडं स्वयंपाक झाला की खेचून घेईल, याच्या आडोशानं तर येणार नाही. पत्रे फुटलेत ॲक्च्युली आमचे सगळेच. आहेत होते गरिबीचे दिवस, आता पण होते म्हणजे नाही श्रीमंत झालो आपण, पण करू नक्कीच हळूहळू. एक ना एक दिवस आपलं घर चांगलं होईलच. ही तर अशी टेन्शन घेते, घर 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 घर. हिला म्हणत असतो मी, होईल, दिवस तसेच नाही राहणार, बदलतीलच, एक ना एक दिवस चांगला येईलच.
मेल्यावर.
कोण मेल्या?
मी मेल्या.
असं कशी बोलते तू की नाही बदलणार म्हणून? तू कधी सावली एका ठिकाणी थांबलेली बघितलीस का? तसं कधी दुःखाचे सुखाचे दिवस येत जात राहतात, मग त्याला काय एवढं खचून जायचं नसतं. जे आहे त्या परिस्थितीला एकदम आनंदात त्या परिस्थितीत जगायचं असतंय कधी पण. आणि ते शेजारींचं बघून डोंबारींना केलं तर म्हणा, तसं करायचं नसतंय. आपल्याकडं आहे ना एक भाकर आहे ना आपल्याकडे, हो की एक भाकर ही एकच असेल ना तर यातच कसं खायचंय, त्यात मॅनेज करून टाकायचं. बाबा मला चारच का नाही भेटल्या असं नाही करायचं. तर काय मला काय तर त्या यानं विचारलेलं, काय लक्षात पण येईना. मी काय तर सांगणारच होतो, तेवढ्यात माझं ते ध्यानातूनच गेलं. हा, तू आपल्या तिकडं दादांच्या घरात किचन वट्ट्यावरती काय तर स्वयंपाक केलेला त्यावेळेस तर त्या वटल्यावरच ठीक असते की असं खाली बसून?
तसं पण जमतंय, असं पण जमतंय.
तसं पण जमतंय ना असं पण जमतंय, पण चांगलं कोणतं आहे, म्हणजे खाली बसून की उभा राहून?
उभा.
उभा राहून काय येड्यागत बोलते, निवांत बसू शकतेस ना खाली मांडे घालून. पांढऱ्या शुभ्र भाकऱ्या केल्या. अगं जास्त नको करू, कारण त्या आहेत ना त्या पण अशा कडक करून टाक त्यावरती, म्हणजे ते मी खातो. हे बाबा तू पोरं खाना खावा. आई पण आली आहे, आज आई आपल्याकडंच आहे, तिला बरं वाटणं आईला मग आणला सलाईन लावली, आता जराशी तब्येत बरी आहे. आणि मग आई पण आता तिला म्हटलं राहा इथंच, ती ताईकडे असते ना बहिणीकडे माझ्या. माझी एक बहीण आहे ती विधवा आहे, मग त्यांच्याकडं राहते ती आणि बाबा इकडं राहतात. ते पण काही लांब नाही, इथंच आपल्या घरापासून 200 मीटर अंतर असेल. 200 किलोमीटर नाही, मीटर म्हणतोय मी, जवळच राहत्यात. मग तिला म्हटलं आता तू राहा इथंच, नको जाऊ. मग काय करते काय माहीत, पण सध्याला हाय आता बरं वाटायला तिला, सलाईन वगैरे लावल्या आणि इथं डॉक्टरांना बोलवलेलं आम्ही. आता झोपली आई, नाही तर तुम्हाला दाखवलं पण असतं. नाही पण तू इथं करते ना आणि तिथं करते त्यात खूप फरक असतोय तुझा. तिथं करताना तू खूप हळू भाकरी करत होतीस आणि पातळ पण नव्हत्या अगं एवढ्या तिथं. ह्या कशा कागदासारख्या पातळ आहेत, ह्या भाकरीतून देखील तू दिसतीय. हे बघ, या भाकरीतून खरं तू दिसतीय. झुम करा केलं तर तू दिसशीलच, एवढी पातळ सडक आहे. आणि तिथं बनवताना तू वेगळ्याच बनवत होती, जाड जाड अशा.
काय बोलता.
पातळ नव्हत्याच त्या, खरं अशा पातळ नव्हत्या. त्या वहिनीनं बनवलेला पदार्थ मला लय आवडलाय. तुला आवडलेला? कोणती वहिनी म्हणतोय मी?
दही रवा टाकून बनवले.
दही रवा टाकला, पण तेच आपल्या प्रियंकाताईची आई. फक्त प्रियंकाताईलाच भेटायचं राहिलं आपलं. कसं की प्रियंकाताईंना तिकडं जिजूंना सुट्टी नव्हती वाटतं ना, त्यामुळं नाही आलेले ते. ते जिजू पोलीसच आहेत ते, पण लय भारी आहे त्यांचा स्वभाव. कधी तू त्यांचं बोलणं ऐकलंस ना तू, तर तू म्हणशील खरं हे पण लयच भारी आहेत. आर्यन, ए आर्यन, इकडं बघ, काय टेन्शन घेताय रे तुम्ही? त्यांनी सगळेजण इकडचं ते काढलं ना, त्यामुळे टेन्शन घेतात की आपलं घर होईल रे आर्यन, एक ना एक दिवस नक्की होईल आपलं घर. जागा खूप कमी आहे हो आम्हाला, असं एकच खोलीची ती आपल्या छोट्या छोट्या त्या 2 रूम आहेत त्या, हे शेड. आम्हाला असं झाडं लावायला जागा नाही, किंवा मस्त असा एखादा हॉल काढावा, घर आपलं छान असं करावं, 2-3 रूमा काढाव्या, असं नाही. जाऊ द्या आता, हाय त्यात चांगलं करायचं. पुन्हा पाऊस पाण्याचं इकडं फजित होईल म्हणून हिनं लवकरच करून घेतलंय, बरोबर की नाही? त्या पाटावरतीच करायचं ना, हे पाटच चांगलं आहे. त्या अशा त्या परातीत जे बनवते ना त्यापेक्षा हे बरं आहे ना. असं हे हालत पण नाही ना काय नाही.
परातीत पीठ सांडत नाही, असं पीठ सांडतंय.
पीठ सांडत नाही, पण त्याला असं पाय लावून त्या परातीला पकडावं लागतंय ना तुला. त्यापेक्षा थोड्या बारक्या करायच्या मग, एवढ्या मोठ्या करण्यापेक्षा. ह्यो मी तुळजापूरमधून आणलेला पाठ आहे ना, आपण गेलेलो बघ एकदा, 2 वर्ष झाले असतील, 2-3.
दोन
नवरात्रीला आपण गेलेलो आणि आणलेला आपण.
आता नवरात्री 2 वर्ष होते.
हा शेळी कुठे आहे, कोणाची ओरडते काय माहित. उद्या सकाळी नेऊन विकून टाकतो आपली शेळी. मीन बाबा घेऊन जाता.
उगाच तिची फजिती.
पण मला लय आवड आहे अगं एक शेळी.
ते शेडचं तर लय टेन्शन आहे मला.
जाऊ दे ग, कसं तर करू मॅनेज. रडायली का काय? होईल एक दिवस आपलं घर, तू नको काळजी करू.
आता तेवढा पत्रा आणावा लागतो, एक 3 पत्र, ते वरचं एक 4 पत्र.
जाऊ दे, नको काळजी करू. होईल होईल होईल
रातभर झोप पण येणार नाही आता मला.
होईल होईल, एवढं नाही टेन्शन घ्यायचं. रडू नको ग, गप.